अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. देव म्हणतात, माझ्या उपस्थितीत तू ते सर्व काही प्राप्त करशील. निराश होणे सोड आणि माझ्यावर संपूर्ण विश्वास ठेव. जगातील कुठलीही गोष्ट तुला मिळणार नाही असे कधी होणार नाही. जर तू माझ्यावर विश्वास ठेवला तर धक्कादायक आनंद तुझ्या पुढे येत आहे. तुम्ही जे काही मागत आहात ते तुम्हाला मिळणार आहे. कधीकधी तुम्ही चालत असलेल्या मार्गावर तुम्हाला असे वाटत असेल की तो मार्ग खूप काही कठीण आहे, पण त्या मार्गाला सोडू नका, कारण तो मार्ग कठीण असताना सत्याचा मार्ग आहे. सत्यावर चालण्यासाठी जो कोणी सज्ज आहे त्याला ते सर्व काही दिल्या जाईल, कारण देवाची कृपा निरंतर त्यावर होईल. माझ्या प्रिय मुला, जेव्हा तू दुःखी असशील, हताश होशील, सगळं काही संपलं असं वाटतं, तेव्हा माझ्या आश्रयाला ये, कारण मी तुझ्यासाठी तेही देण्यासाठी इथे उपस्थित आहे जी तुझी इच्छा आहे. गडद अंधारातूनही तुमच्यासाठी मार्ग निघेल. तुम्ही फक्त माझ्या मार्गावर चालण्यासाठी तयार व्हा, सज्ज व्हा. तुमच्याबरोबर मी सतत आहे. तुमच्या अंतःकरणाच्या शांततेत, निराशेच्या शांत क्षणामध्ये माझा हात धरा आणि माझ्यासोबत चला. तुम्ही माझे अनुभव नक्कीच कराल. मी तुमच्यासोबत असल्याचा अनुभव जेव्हा तुम्हाला येईल तेव्हा सर्व काही परिस्थिती सुधारलेली असेल, सर्व काही चांगलं होताना तुम्हाला दिसू लागेल. माझी उपस्थिती तुमच्या बाजूने एक स्थिर आवरण आहे जो तुझे प्रत्येक पाऊल, प्रत्येक श्वास पाहतो. मी तेथे आहे जिथे जिथे तू मला शोधण्याचा प्रयत्न करत आहेस. माझा शोध सुरू ठेव, कारण मी तुझ्यापर्यंत आलो आहे. बाळा, हताश कदापि होऊ नको. प्रयत्न करण्यास चुकू नको. क्षणामध्ये काहीतरी परिस्थिती बदलेल. विश्वास ठेव. बाळा, मी तुझा खोटा बनावटी देव नाही, तर एक प्रेमळ पिता म्हणून तुमच्या प्रत्येक परीक्षेत मी तुमच्या सोबत आहे. मी अविचल समर्थक आहे. माझ्यावर विश्वास ठेवणारे कधीही अंधारातून चालत नाही. माझा दिव्य प्रकाश त्यांना प्रत्येकाला मिळतो जे विश्वासाने माझ्यापर्यंत येतात.
माझ्या मुला, निराशेच्या चिंतेत पडू नकोस, कारण तो गर्द अंधार तुला दिसत आहे, पण त्या पुढील काळात तुम्ही तो दिव्य प्रकाश आपल्याकडे खेचाल आणि तुम्ही माझ्या ऊर्जेने परिपूर्ण बाळ व्हाल. जर तुम्ही हे आशीर्वाद प्राप्त करू इच्छित असाल तर आत्ताच या स्वामी शक्तीच्या संदेशाला स्वीकार करा आणि स्वामी भक्तीत तल्लीन राहा. स्वामी शक्ती अफाट आणि अनंत ऊर्जेने भरलेली आहे. तुम्ही जर या क्षणालाही ते प्रयत्न कराल तर तुम्हाला दैवी ऊर्जा प्राप्त होईल. तुम्ही जर ही ऊर्जा प्राप्त करू इच्छित असाल तर होय देवा, मी ते स्वीकार करतो असे टाईप करायला विसरू नका. स्वामी माऊलींचा हा दिव्य अद्भुत संदेश तुमच्यापर्यंत येणे म्हणजे तुमच्यासाठी एक सुखाची पर्वणी आहे. देव तुमच्यासाठी एक द्वार उघडत आहे. त्या द्वारात प्रवेश करण्यासाठी तुम्ही सज्ज आहात? जर सज्ज असाल तर होय देवा, मी तुमच्या शक्तीवर विश्वास ठेवतो, मी एक पाऊल पुढे टाकतो असे टाईप करा. देवाची दिव्य शक्ती तुम्हाला अनुभवायला मिळणार आहे. तुमच्या इच्छा अपेक्षा पूर्ण करणारा हा संदेश ज्या क्षणाला तुम्ही ऐकत असाल त्याच्या काही काळानंतरच तुम्ही तुमच्या जीवनात ते सुखद परिवर्तन अनुभव करणार आहात. काही भयानक तुमच्या जवळून दूर जात आहे, जे तुमच्यासाठी नाही ते तुमच्यापासून दूर नेल्या जात आहे. देवाची इच्छा आहे की या संदेशाला तुम्ही मनपूर्वक संपूर्ण स्वीकार करावे. देव म्हणतात, बाळा, मला टाळू नकोस. या जगातील तुझे जवळचेच लोक तुमच्या मार्गावर भयानक आव्हाने टाकू पाहत आहेत, कारण तुम्ही त्यांना खूप जवळचे मानून त्यांना निरंतर आपल्या प्रत्येक गोष्टीचे सर्व काही सांगत असता. पण प्रत्येक वेळेस जवळचीच व्यक्ती कधीकधी तुम्हाला दुखावून सुद्धा जाते, कारण तुम्ही तुमच्या मनातील प्रत्येक सर्व काही त्यांना सांगत असता. तुम्ही मन मोकळे करायचे ते ते त्यांच्याकडे करत असता, पण ते कधीकधी चुकीचे निर्णय घेऊन तुमच्यापर्यंत येत असतात आणि तुम्हाला चुकीचा मार्ग दाखवत असतात. देव म्हणतात, बाळा, माझ्यापर्यंत ये, मला तुझ्या मनातले ते प्रत्येक गोष्ट सांग ज्यामुळे मी तुला मार्ग दाखवू शकेल. तू इतरत्र कुठेही कुणालाही आपले मानून ते शोधू नकोस, कारण या जगात खूप काही धोके प्राप्त होतात. त्या धोक्यांपासून तुला सावध राहायचे असेल तर आपल्या मनातले असे प्रत्येक ठिकाणी सांगू नकोस. तुझा देवच तुझा खरा खुरा देव आहे.
त्याजवळ तुझे मन मोकळे करायचे तर तू तुझ्या मनातील प्रत्येक वेदना सांगू शकतोस. अगदी या क्षणाला सुद्धा मी ते ऐकत आहे. माझ्यावर विश्वास ठेव, कारण तुझा देवाच्या व्यतिरिक्त कुणीही असं जगात नाही जे तुझं कल्याण शोधू पाहत आहे. देव म्हणतात, बाळा, माझ्यावर विश्वास ठेवत असशील तर पुढील काही मिनिटे हा संदेश ऐकत राहा. या जगातील तुझे सर्व काही नाते जरी तुला जवळ वाटत असतील पण ते प्रेमळ नाहीत. कधी कधी तुला भयानक आव्हाने टाकू शकतात. तुमच्या आत्मविश्वास चमत्कारांच्या शोधात असता पण तुम्हाला देवाकडून तोडण्याचा प्रयत्न करू लागतात. तुम्हाला देवाकडून दूर करण्याचा प्रयत्न ते करत आहेत. तुम्हाला धक्कादायक काहीतरी माहीत होईल जे तुम्ही पचवू शकाल, कारण देव तुमच्या पाठी उभे आहेत. देव म्हणतात, बाळा, पण तरी देखील काळजी करू नको. हेच तुझे जवळचे असणारे लोक तुझा खूप काही छळ करत आहेत, मला माहीत आहे, पण आता तुला ते सर्व काही सुरक्षेचे आवरण मी मंत्र जपामुळे प्रदान करत आहे. त्यामुळे तुझ्यावर येणारे भयानक आव्हानेही तू टाळू शकशील. बाळा, मी तुला आशीर्वादित करत आहे. तू माझा आशीर्वादित बाळ आहे. अजूनही वेळ गेलेली नाही. तुम्ही सक्षमतेने जिथे उभे आहात तिथून पुढे जाल. तुम्ही तुमची प्रगती करू शकाल, कारण देव तुमच्या पाठीशी उभे आहेत. देव जेव्हा येतात तेव्हा अंधार राहत नाही. तुमच्या मागे जे कोणी कट कारस्थान रचत आहेत ते तुमच्या पुढे येतील. देव त्यांना तुमच्या पुढे आणतील. देवावर विश्वास ठेवा. देवाचे अफाट अनंत कार्य तुमच्यासाठी सुरू आहे. तुम्ही आता श्वास घ्या आणि मोकळ्या मनाने देवाजवळ ती प्रार्थना करा, कारण प्रार्थना मी ऐकतो आणि प्रार्थनेचे उत्तरही तुम्हाला देत असतो. तुम्ही चाललेला मार्ग कदाचित गडद अंधाराने झाकलेला वाटेल, परंतु या दरम्यान माझा प्रकाश तुमच्यापर्यंत येऊन तुम्हाला तो मार्ग दाखवण्यात येईल ज्यावर तुम्हाला पुढे चालायचे आहे. त्या पुढच्या मार्गावर चालत असताना काही आव्हानेही तुम्हाला पार करावी लागतील. जे तुमचे काही नाते आहे जे तुम्हाला आज सोडवत नाही ते देखील सुटावयास मदत होईल, कारण ते नाते निरंतर तुमच्यासाठी काही चांगलेच आहे असे मानून घेऊ नका. कधी कधी या गडद अंधारात ते नाते देखील तुम्हाला विसरावे लागेल. देव म्हणतात, बाळा, तुझ्यासाठी मी कार्य करत असताना तुला भिण्याची भयाची आवश्यकता नाही, कारण या गडद अंधारातून तू लवकरच बाहेर येशील. तुला गुरुची गुरुकिल्ली मिळणार आहे, त्यामुळे तुला आता विचार करण्याची आवश्यकता नाही. जेव्हा गुरु तुझे समाधान घेऊन तुझ्यापर्यंत आले आहेत तेव्हा या संदेशाला अर्धवट सोडण्याचा कधीही चुकीचा निर्णय घेऊ नकोस. पूर्ण ऐकून घे, शांततेने विचार कर की मागील काळात तुम्हाला ज्यांनी त्रास दिला आहे त्या लोकांनी तुमच्यावर काहीतरी असा प्रभाव टाकला आहे की तुम्ही प्रत्येक गोष्ट जी तुमच्या खोल मनात आहे ती देखील त्यांना सांगावी. तुम्ही त्यांचेच निर्णय ऐकावे आणि तुम्ही त्यांच्या हातातली एक कठपुतली म्हणून कार्य करावे. कार्य तर तुम्ही करणार, पण सर्व काही ते हेरून घेतील. कर्म तुम्ही करणार, पण अधिकार त्यांचा असेल. सर्व काही तुम्ही मिळवणार, पण सर्व काही राज्य त्यांना मिळेल. देव म्हणतात, बाळा, असे काही लोक तुमच्या आजूबाजूला आहेत, ते मला माहीत आहे आणि मी त्यांना चांगलाच ओळखून आहे. पण तू माझा निसीम भक्त आहे. तुझी श्रद्धा अंतःकरणातून मी ओळखली आहे. बाळा, जेव्हा तू श्रद्धायुक्त अंतःकरणाने माझे नामस्मरण करतोस आणि खूप काही देवाचे ध्यान चिंतन करत असतोस, तर बाळा, अजूनही वेळ गेलेली नाही. तुझ्यासाठी देवांचा आशीर्वाद, चमत्कार जलद गतीने येत आहे. तू त्यांना चांगलाच ओळखू शकशील. बाळा, जी वेळ गेलेली नाही ती देवानेच थांबवली आहे. अधिक वेळ घालवण्या अगोदर तुला ते सर्व काही कळावे. वेळ घेण्या अगोदर तू ते सर्व जाणावे अशी देवाची इच्छा आहे. म्हणूनच हा संदेश देवानी तुझ्यापर्यंत पाठवला आहे. जेव्हा कुणी आपल्या हातातले सर्व काही गमावून बसते तेव्हा रडण्याव्यतिरिक्त त्याच्या हाती काहीही उरत नाही. तेव्हा वेळीच सावधान व्हा. तुम्हाला जे कोणी फसवू पाहत आहे, तुमच्या कार्यावर ज्यांची नजर आहे, ते सर्व काही देव तुमच्यासमोर उघड करत आहे. तेव्हा स्थिर व्हा, आपले निर्णय घेण्यासाठी सक्षम व्हा. देव म्हणतात, कुणावरही इतका आंधळा विश्वास ठेवू नका की ते तुम्हाला दरोदरचे करून टाकतील. देव म्हणतात, बाळा, मला माहीत आहे की काही नाते जपण्यासाठी तू आपला वेळही देतोस, सर्व काही करतोस, पण शेवटी तुझ्या हाती खूप काही उरत नाही. पण आता तशी परिस्थिती बदलणार आहे. तू आता सक्षमतेने तुझे निर्णय घेऊ शकशील. जे तुला फसवू पाहत आहे त्या लोकांची पारख मी तुला करून देणार आहे. उघड उघड त्यांचे सर्व काही मत तुला कळणार आहे. आता वेळ लागणार नाही. देवाचे आशीर्वाद तुमच्यापर्यंत येत आहे. तुमच्या जिज्ञासा वाढू नयेत म्हणून मी हा संदेश इथेच थांबवतोय, कारण तुम्ही जागृत व्हावे यासाठीच या संदेशाची योजना आहे. देव म्हणतात, जे कोणी जवळच्या लोकांनाच फसवू पाहतात असे खोटे आणि खूप काही विचित्र लोक आजूबाजूला असतात, त्याची हमी करून तुम्ही घ्यावी आणि त्यांना ओळखून वेळेवरच तुमच्या आयुष्यातून दूर करावे. जर तुम्ही हा निर्णय घेऊ शकत असाल तर मी सक्षम आहे देवा, मला तुमचा आशीर्वाद हवा आहे असे टाईप करा. वेळ गेलेली परत कधीही येत नाही, म्हणून योग्य वेळेवर निर्णय करणे तितकेच आवश्यक आहे. देव सतत तुमच्या पाठीशी उभे आहेत. देवाचा आशीर्वाद, चमत्कार तुमच्या जीवनात येत आहे. तुमची वेळ बदलत आहे. ज्यांनी कुणी तुम्हाला हरवण्याचा प्रयत्न केला आहे आता ते हार मानतील आणि तुमची शुभ आणि चांगली वेळ येत आहे. वेळीच सुधार करा, निर्णय घ्या आणि मग बघा देवांचे अद्भुत चमत्कार तुम्ही आकर्षित कराल. देव म्हणतात, ज्या ठिकाणी तुम्हाला खूप काही अंतःकरणातून वेदना झाल्या आहेत त्यावर देव फुंकर मारण्यासाठी आले आहेत. तुम्ही आता निश्चिंत असावे, कारण देवाचे कार्य सुरू झाले आहे. देवाने तुम्हाला जे काही सांगितले आहे जर ते तुमच्या आयुष्यात घडत असेल तर निश्चितच देवाने तुम्हाला काही संकेत प्रदान केले आहेत. त्या संकेतावर तुम्ही पुढे जावे आणि मार्ग शोधावे. देव तुम्हाला मदत करत आहे, पण तुमचा मार्ग तुम्हाला शोधायचा आहे. कार्य तुम्हालाच करायचे आहे. तुमचे कार्य अजूनही सुरूच ठेवा, कारण त्यातून तुम्हाला खूप काही फळांची अपेक्षाही आहे आणि ते त्याही दुप्पट तुम्हाला देव देतील यावर विश्वास ठेवा. देवाचे अनंत अफाट कार्य सुरू असताना खूप काही वेळेस तुम्ही देवावर अविश्वास दाखवता आणि देवापासून दूर जाण्याचा प्रयत्न करता. तेव्हा स्वामी भक्तांनो, चुकूनही देवाच्या दूर जाण्याचा प्रयत्न करू नका, कारण देवच एकमात्र आहेत जे तुमचे जीवन चांगले आणि सुखकर करू शकतात. देवाचे आशीर्वाद, चमत्कार तुम्हाला इतके उच्च जीवन देऊ शकतात जे कधीही तुम्ही स्वप्नात देखील पाहिले नाही. तेव्हा प्रत्येक व्यक्तीवर विश्वास ठेवल्यापेक्षा आपल्या देवावर अधिक विश्वास दाखवा. देव जो कोणता मार्ग तुमच्यापर्यंत आणत आहे त्या देवाच्या मार्गावर विश्वास ठेवा. तुमचे जीवन खूप काही आनंदी होईल, वेगवान गतीने पुढे जाईल. समस्या संपू लागतील आणि आनंद तुमच्या जीवनात येईल. अजूनही वेळ गेलेली नाही. देव तुमच्यासाठी कार्य करत आहे, त्यावर लक्ष केंद्रित करा, कारण देव तुमच्यासाठी वेगवेगळे मार्ग तुमच्यासाठी उघडत आहे. त्यावर चालण्यासाठी तुम्ही सज्ज असाल तर होय म्हणा आणि माझा देव महान असे टाईप करायला विसरू नका. तुम्ही जर स्वामी भक्त आहात, हा स्वामींचा संदेश तुम्हाला काही देऊन जात असेल तर धन्यवाद करायला विसरू नका. देवाची इच्छा आहे की तुम्ही हे ऐकावे म्हणून हा संदेश तुमच्यापर्यंत पाठवण्यात आला आहे. अजूनही वेळ गेलेली नाही म्हणून त्या सर्व काही गोष्टी तुमच्यासमोर देण्यात आलेल्या आहेत, तेव्हा धीर सोडू नका. देवाचे चमत्कार, आशीर्वाद कुठल्याही क्षणी तुमच्यापर्यंत येऊन तुमच्या इच्छा पूर्ण केल्या जातील. स्वामी माऊली तुमच्या सर्व काही चांगल्या इच्छा पूर्ण करोत. तुम्हाला जर हा संदेश आवडला असेल, मनाला भावला असेल, जर तुम्हाला याबद्दल सहमत असेल तर आत्ताच याला लाईक करा आणि तुमच्या प्रियजनांना शेअर करायला विसरू नका. स्वामी माऊली तुमच्या सर्व काही चांगल्या इच्छा पूर्ण करोत, तुम्हाला सुख, समृद्धी आणि आरोग्य देवोत, हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. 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 श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.